आता मम्मी दाखवणार आहे तुम्हाला ही मासवडी कशी बनवायची.
आता आपण हे जे मिश्रण करून घेतलंय ना, ते आपण याच्यामध्ये आपण भरणार आहोत.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11:15 झालेले आहेत आणि व्हिडिओला आता सुरुवात करते आणि आजचा स्पेशल बेत होणार आहे. तर मम्मीची ती रेसिपी आहे, तर मम्मी तुमच्यासोबत शेअर करणारच. आणि परिबेला हिंदी मूवी बघत होते तारे जमीन पर. ॲक्च्युली त्यांना एवढी हिंदी कळत नाही, समजत नाही, थोडंफारच समजतं. खाना खाया, आपका नाम क्या है, एवढंच. त्याच्या व्यतिरिक्त काही एवढं काही समजत नाही. पण तरी पण ती मूवी ते बघत होते. आणि आता हॉलोविनचा बघा हिने ड्रेस घातला. हां
चेंजेस नाही देत, मग संपले.
हां, ठीक आहे, सांगते मी तिला. थांब परी, दे का तिला. आणि आता तर थोडीफार तयारी केलेली आहे मी. आणि काल व्हिडिओ आला नाही, कारण की ना काल असंच निवांत होतो, काही व्हिडिओ काही शूट करायची इच्छा झाली नाही. आणि आता मम्मी आले ना तर खूप असं जास्त असं व्हिडिओ असं शूट करायची असं काही एवढी इच्छा होत नाही. तर त्यामुळे, कारण की वेळ निघून जातोय आणि असा वेगळा टॉपिक अजून काय घेऊन यायचा, तर तो पण विचार करते. पण ठीक आहे, आज मनोजला पण खायची इच्छा झाली आणि मम्मीला म्हटलं चला हे बनवते, कारण की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बनवत असतात आणि प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. तर चला आता मी काय काय तयारी करणार आहे ते तुम्हाला दाखवते आणि पूर्ण रेसिपी शेअर करते. मम्मी, मग आपण काय बनवणार आहे आज?
आज आपण मासवड्या बनवणार आहोत.
हो ना.
पण आपली जी पद्धत आहे ना, ती आपण ते बेसन पिठाच्या डाळीचे आपण धिंडरे वगैरे काढून त्याच्यामध्ये आपण सारण भरून ती आपण तशी पद्धत करणार आहोत.
हां.
पण काय काय ठिकाणी पद्धत वेगळी असते, कोणी खिशी घेऊन करतं, कोणी कशी करतं, पद्धत वेगवेगळी असते.
हम्म. हम्म.
त्याच्या माझ्या माहेरी पण आणि सासरी पण अशीच पद्धत करतात.
हम्म.
बेसनाचे धिंडरे वगैरे काढून आपण सारण तयार करून त्याची वळकुटी करून ते कट करून आपण ते करायचे आणि मग काळ्या मसाल्याची आमटी, भात, पोळ्या, अशी असते पद्धत आपली.
हम्म. हां. हो, प्रत्येक भागामध्ये वेगळी पद्धत असते, प्रत्येक भागामध्ये रेसिपी वेगळ्या असतात.
वेगवेगळी पद्धत वेगवेगळी असते.
तर ही जी रेसिपी आहे ना, तर ऑफकोर्स मम्मीच्या माहेरी पण, मम्मी लग्न करून आले तर ती पण सेम रेसिपी, आणि ही जी रेसिपी म्हणजे माझ्या माहेरची आहे. तर आता ही मी खूप अगोदर एकदा दाखवली होती, पण ही जी रेसिपी आहे मम्मी तुम्हाला अजून व्यवस्थितपणे दाखवणार तुम्हाला, आणि काय काय साहित्य लागतं ते पण दाखवणार. पण मी काय केलेलं आहे, आपल्याला जी आमटी बनवायची आहे ना, आपली काळ्या मसाल्याची जी आमटी बनवतो ना आपण, म्हणजेच काळ्या मसाल्याचा जो रस्सा बनवायचा आहे ना, तर त्याचा मसाला सुद्धा करून घेतलेला आहे.
तो मसाला तयार केलाय, तयार केला.
कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर हे गार झालेलं आहे, याला नंतर मी फोडणी देणार. पण आता मेन आपल्याला बेसन थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी वगैरे टाकून दाखवते तुम्हाला. थांबा.
अगोदर बेसन घेतलं, 1 चमचा मिरची पावडर आणि आपण 1 चमचा मीठ टाकूया इथे आणि थोडासा ओवा हातावर एक क्रश करून टाकायचा आपल्याला.
हां.
आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि हळद.
हे चांगलं एकसारखं मिक्स करून घेऊ आपण.
तर आपण आता हे सारण तयार करून घेणार आहोत. शेंगदाणे तीळ पण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे, तीळ आणि लसूण आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत. आणि मग आपलं हे सारण तयार झालं का मग आपण हे मासवडी करायला घेणार आहोत.
ते आता आपण रेस्ट करायला ठेवलेलं आहे 10-15 मिनिटं.
10 मिनिटं आपण ठेवलंय त्याला रेस्ट करायला. हे बघ. त्यात कोथिंबीर पण कापून टाकली थोडी. इथे तीळ पण ठेवलेत आपण, भाजून घेणार आहोत तीळ छानपैकी आपण. आणि सगळं भाजल्याच्या नंतर आपण ग्राइंड करून घेणार आहोत.
चालेल.
आपण शेंगदाणे तीळ भाजून घेतलेले आहेत आणि आता लसूण टाकून आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत.
ग्राइंड कसं करायचं? बारीक करायचं, थोडं जाड करायचं, मीडियम ठेवायचं ना थोडं.
जास्त बारीक नाही, थोडंसं असं रवाळ परत थोडंसं ठेवायचं, एकदम बारीक पण नाही करायचं.
ओके.
हे मिश्रण आपण वाटून घेतलं, शेंगदाणे, तीळ आणि लसूण. त्याच्यामध्ये कोथिंबीर बी कापून टाकली आणि खोबरं पण टाकूया आपण त्याच्यात.
हे जर खोबरं नसेल तर नॉर्मली आपण ते खिसून पण टाकू शकतो.
हां, किसून पण टाकू शकतो आपण खोबरं. आणि त्याच्यामध्ये आपण मीठ, चवीनुसार मीठ टाकूया याच्यात आणि थोडीशी मिरची पावडर.
आता यामध्ये हळद नाही टाकायची ना मम्मी?
नाही, याच्यात हळद नाही टाकायची, फक्त मिरची पावडर टाकायची, फक्त चवीसाठी आपण. असं मिश्रण छान आपण करून घेणार आहोत. आपलं हे सारण तयार झालं आपलं मासवडीचं.
हे ना व्यवस्थित आता हे मिक्स करायचं.
हो हो घे. तर हे मिश्रण आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. असं हे आपलं मिश्रण तयार झालं, आपलं मासवडीचं मिश्रण तयार झालं आपलं.
आता आपण हे धिरडं करायला सुरुवात करू.
हो.
चला आता हे मम्मी धिरडं बनवायला सुरुवात करते. हे पसरून घ्यायचं आपण जसं डोसासाठी करतो.
आपण त्या बाजूने तेल सोडूया.
मस्त असे मोठे मोठे. आणि आता जेवढं पीठ आहे त्या सगळ्या पिठाचे आपण हे पटापट सगळं बनवून घेऊ ना.
हो.
पहिलं धिरडं झालेलं आहे.
आता आपल्याला काळ्या मसाल्याची जी आमटी बनवायची आहे तर तो मसालासुद्धा मी मिक्सर ग्राइंडरमध्ये घेतलेला आहे. आता ग्राइंड करून घेते. इथे मी मसाला वाटून घेतलेला आहे आणि आता आपण आमटी बनवायला सुरुवात करू. आता मम्मी दाखवणार आहे तुम्हाला ही मासवडी कशी बनवायची.
आता आपण हे जे मिश्रण करून घेतलं आहे ना, ते आपण याच्यामध्ये आपण भरणार आहोत. असं पातळ पातळ भरायचं आपल्याला ते.
असं रोल करून घ्यायचं ना मग.
असा रोल करून घ्यायचा. हां,
तर आमच्या इथे म्हणजे माझ्या माहेरी अशा पद्धतीची मासवडी बनवतो.
जसे माझ्या सासरी करतात तसेच मी करते. ते आपल्याला अशा सगळे रोल बनवून घ्यायचे आहेत.
आणि अशा पद्धतीची जर तुम्ही ट्राय केली नसेल तर नक्की बनवा, कारण की नॉर्मली आपण कसं ते बेसन पिठाचं ते वेगळं आपण थापून बनवतो, नॉर्मल सारण बनवून बनवतो नाही का.
नाही, खूप छान.
पण अशा पद्धतीची जर तुम्ही मासवडी बनवली नसेल तर नक्की बनवा, नक्की तुम्हाला आवडणार.
हां,
साईडचं कट करून घ्यायचं.
ते साईडचं कट करून घेऊ आपण.
आता हे रोल असं छोटं छोटं कट करून घ्यायचं.
अशी करायची आपलं कट.
आई
आई बघ किती छान छान बनवते आज बेला ना.
आई काय बनवते?
आई मासवडी बनवते.
मासवडी.
मासवडी.
आपल्या इथे हे कधी बनवायचं मम्मी?
हे हे कधी पण बनवायचे. आता इच्छा झाली खायची, त्याला मासवडी बनवायची. आता जास्त पाहुणे आले तर जास्त म्हणजे मासवडीचा बेत व्हायचा.
तेव्हा मासवडीचा बेत म्हणजे एकदम स्पेशल बेत ना तेव्हा.
पाहुणे एकदम स्पेशल मासवडी म्हणजे खूप एकदम छान स्पेशल पदार्थ असा मासवडी म्हणजे, आणि खूप आवडीने खातात.
तेव्हाच ना. हां, सगळं स्पेशल पदार्थ.
मस्त कट करून घ्यायचे.
एका प्लेटमध्ये वेगळं ठेवते. आणि ॲक्च्युली याच्यासोबत आहे ना भाकरी खूप छान लागतात. आणि कालच आम्ही भाकरी बनवलं आणि ते पीठ संपून गेलं, तर म्हटलं जाऊ दे आता यावेळेस चपात्या करूया आपण, कारण की परत आता ते पीठ घेण्यासाठी जायचं यायचं आणि जेवणाची पण वेळ झालेली आहे आणि उशीर पण होऊन जाणार. आता 12:15 झालेले आहे, स्वयंपाक तर झालेला आहे, फक्त आता चपात्याच करायच्या राहिलेल्या आहे. आणि हे मासवडीचं तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी बसले. पीठ पण मळून ठेवून दिलं मी.
चला आता हे मी सगळे असं छोटे छोटे रोल्स ठेवून दिलेले आहे आणि असं घेऊन पण नुसतं खायला इतकं भारी लागतं. असं लग्नाच्या अगोदर असे बनवायचे ना तर मी असं खायचे बनवता बनवता, ते तर वेगळं सुख असतं, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आपण लग्न अगोदर असतो, आई काही वेगळा पदार्थ बनवले का आपण कसं बनवता बनवताच आपण आहे ना लगेच खाऊन घ्यायचो. आणि इथे आपली मस्त आमटी होत आहे.
मी घेऊ.
क्युकुंबर हो गई.
Thank you.
Welcome. स्वयंपाक झालेला आहे, तुम्हाला दाखवते. इथे आहे मासवड्या आणि इथे आहे आमटी आणि कट बघा किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर इथे आहे चपात्या, इथे आहे भात आणि इथे आहे काकडी, कांदा, लिंबू आणि परिबेलासाठी ते सिंपल बनवलेले आहे. परत ते सारण आहे ते पण सोबत घेतलेलं आहे खायला. आज मस्त मासवडीचा बेत असणार आहे. तर चला अगोदर आहे ना मी तुम्हाला ताट वाढते, तुम्हा सर्वांना ताट वाढून दाखवते. चला. त्यानंतर इथे आपण या मासवड्या ठेवू आणि ही जी मासवडी आहे ना यामध्ये अशी टाकायची आहे. थांबा तुम्हाला दाखवते. ही मासवडी ना अशी टाकायची आणि त्यावर परत हा काळ्या मसाल्याचा जो रस्सा बनवलेला आहे तो आपण टाकायचा आणि मस्त चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायचा. इथे आहे कांदा, इथे आहे लिंबू, इथे आहे काकडी आणि इथे बनवलेले आहे गरमागरम चपात्या. ही आहे आपली मासवडी थाळी. तर या तुम्ही सर्वांनी जेवण करायला आणि अशा पद्धतीच्या तुम्ही बनवू शकता मासवड्या. मी अगोदर पण सांगितलं आणि या अगोदर दुसऱ्या पण मी दाखवलेल्या आहे, पण मला मम्मी जशी बनवायची ना अगोदर, म्हणजे लग्न अगोदर बनवायची किंवा मम्मीच्या माहेरी पण हीच पद्धत आहे आणि म्हणजे माझ्या माहेरी पण हीच पद्धत आहे, म्हणजे मम्मीच्या सासरीच. तर म्हणून मम्मीने तशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ही जर रेसिपी आवडली असेल ना तुम्हाला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चला आता आम्ही जेवण करतो, सर्वांना भूक लागलेली आहे, ऑलमोस्ट 12:45 होत आलेले आहे. चला दुपारी जेवण झाल्यानंतर मी काही व्हिडिओ शूट नाही केला, असंच आम्ही गप्पा मारत होतो आणि परिबेलाला जकुझीमध्ये खेळायचं होतं, तर त्या दोघी 2 तासापासून खेळत होत्या. त्यानंतर दोघींचं आवरून झालं आणि मासवड्या इतक्या मस्त झाल्या होत्या ना या. आता हा जो रोल केलेला होता ना, आता मी जस्ट चहा ठेवला, 4:15 झालेले आहे. म्हटलं मी चहासोबत हे खाते. स्पेशली बेलाला तर ते सिम्पलवाले दिले होते, पण परीला खूप आवडले ते. म्हणजे असं मस्त मिक्स करून ते खात होती आणि ती म्हणते मस्त लागतं आहे. आणि मुलांनी पण 2 घास जास्त खाल्ले तर चांगलं तर वाटतंच आपल्याला. मनोजला पण खूप जास्त आवडलं. तेवढंच आहे का आम्ही रिव्ह्यू नाही घेतला, म्हटलं की प्रत्येक गोष्टीचा रिव्ह्यू नको, कधीतरी ठीक वाटतं पण नेहमी नेहमी नको. आणि आता म्हटलं थोडा वेळ चहा घेऊन, आजचं जे टेम्परेचर आहे 30 डिग्रीज आहे आणि उद्या परत पाऊस दाखवत आहे. आणि 2 दिवस अजून बेलाची स्कूल आहे, मंडे आणि ट्यूजडे, त्यानंतर तिला सुट्ट्या लागणार. आणि परीचा समर कॅम्प चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. आता एवढा दिवस वेगळा समर कॅम्प होता आणि उद्यापासून तिचा आता वेगळा समर कॅम्प आहे. तर आता उद्या मला तिला दुसरीकडे घेऊन जायचं आहे, तर तुम्हाला दाखवते मी तसं. तर चला आता अगोदर चहा घेते आणि नंतर बोलते. सो मनोज आणि मी जस्ट बाहेर निघालो आहोत आता आणि टेस्ट क्रिकेट मॅच पण चालू आहे आपली, ती पण साईड बाय साईड बघणं चाललंय. ॲक्च्युली आम्हाला शॉपमध्ये जायचं आहे, तर काही दिवसानंतर काही गोष्टी कळणार तुम्हाला, त्या रिलेटेड आम्हाला काही वस्तू आणायची आहे. आणि आज संडे आहे आणि उशीरच निघू असा विचार केला होता, कारण की आज टेम्परेचर जास्त आहे. 6:45 झालेले आहे संध्याकाळचे, तरी पण तुम्हाला माहिती आहे इथे ऊन असतं भरपूर. दुपारचे 2-3 वाजलेले आहे, अक्षरशः तसं वाटतंय. आणि इथून 15 मिनटं तरी लागेल, 15 ते 20 मिनटं, कारण की ट्रॅफिक असू शकते, कारण की आपण दुसऱ्या एरियामध्ये चाललो आहोत आणि ते कसं थोडं सेंटर आहे, तर त्यामुळे तिथे बऱ्यापैकी ट्रॅफिक असते. आणि त्यानंतर मग बस स्टेशन पण आहे तिथे. सगळ्या वस्तू तर घेतल्या. कुठेतरी काहीतरी गाण्याचा आवाज येतोय ना, काय म्युझिक क्लासेस आहे काय, सिंगिंग प्रॅक्टिस करताय? हां, मुरमुरे पण घेतले. हे बघा 7 वाजलेले आहेत. आज संडे आहे तर सगळे शॉप्स बंद आहे बघा. काही इंडियन स्टोअर असतात ते ओपन असतात, पण बाकीचे बंद असतात. आणि काही असतात टर्की स्टोअर वगैरे जे आहेत ना, ग्रॉसरी स्टोअर, ते ओपन असतात. चला जस्ट घरी आलो आणि दुपारचं जेवण एवढं हेवी झालं होतं ना, तर ते जास्तच आम्ही बनवलं होतं. आणि आता काय चपाती किंवा भाकरी वगैरे बनवणार नाही आहोत, आम्ही राईसच खाणार आहोत. आणि हा जो मसाला आहे अजून, तर तो अजून धिरडं बनवणार आहे आणि हा मसाला ॲड करून परत ते मासवडी आम्ही बनवणार आहोत. आणि थोडा जास्तीचाच मसाला झाला होता आणि बाकीचं जे छोटं मोठं सामान आहे ते घेऊन कारली घेऊन आली परत. आणि बाजरीचं पीठ नव्हतं, बाजरीचं पीठ घेऊन आले परत. आणि ड्रमस्टिक घेऊन आली यावेळेस परी बेला. आता मी जस्ट निघाले तर परी बेला म्हणते, परी म्हणते मम्मा तू आहे ना ड्रमस्टिक घेऊन ये, तर ते तिथूनच मी हे कट करून आणलं. आणि आता मम्मी काय करणार, हे जे ड्रमस्टिक आहे ना त्याला सोलून वगैरे एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. भाज्या वगैरे असलं का निवडून वगैरे ठेवते ना मम्मी फ्रीजमध्ये, तर काय होतं पटकन स्वयंपाकसुद्धा होतो आणि त्या भाज्या पण जास्त दिवस टिकतात. आणि आता जे छोटंसं मोठं सामान आणलेलं आहे तर मी आता ठेवते. आणि त्यासोबतच लसूण मी घेऊन आले भरपूर. आता लसणाची चटणी बनवली होती, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर आणि लसूण भरपूर लागतो. लसूण मी सोलून येणं डब्यामध्ये ठेवून देते फ्रीजमध्ये. लसूण सोललेला असला का तर 5-1 मिनटं ते पण वाचून जातात आपले. मग पटकन आपल्याला कसं फोडणी देता येते किंवा काय असा मसाला करायचा असेल तर वेगळा स्पेशल आता लसूण सोलायची गरज पडत नाही. म्हणून मग मी हा जास्तीचाच घेऊन आले लसूण. आणि लसूण चटणी जर संपली तर परत मला लसूण चटणी करता येईल. आणि चला मग बाकीचं जे सामान आहे ते ठेवते आणि नंतर बोलते. जेवण झालं आणि गार्डनमध्ये जस्ट राऊंड मारते मी. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.